आज आपण बनवतोय हे चूरमा मोदक. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये होतात, झटपटसुद्धा होतात आणि चवीला तितकेच भन्नाट लागतात बरं का.
सर्वांना नमस्कार, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण आणखीन एका मोदकांची रेसिपी बघणार आहोत आणि हे आहेत गव्हाच्या पिठापासून बनवलेले चूरमा मोदक. अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून म्हणजेच गव्हाचं पीठ, रवा आणि बेसन वापरून हे छान असे मी चूरमा मोदक बनवलेले आहेत. चवीला खरंच खूप छान लागतात. आपण बऱ्याच वेळेला काय करतो, बाजारातून विकत मोदक आणतो दुकानातून वगैरे. तर हे चूरमा मोदक तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला ह्याची चव सुद्धा अगदी बाजारात मिळतात त्या मोदकांपेक्षा सुद्धा खूप छान लागते. आणि हो, हे जे मोदक आहेत ते अवघ्या एक तासाभरामध्ये बनवून सुद्धा तयार होतात. चला तर मग पटकन हे चूरमा मोदक कसे बनवायचे ते पाहूयात.
हे मोदक बनवण्यासाठी इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण चपातीसाठी पीठ वापरतो तेच 1 कप घेतलेलं आहे. पाव कप बेसन आणि पाव कप रवा. तर हे तिन्ही पदार्थ आपल्या घरात काय सहज उपलब्ध असतातच. आता हे गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि रवा मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही परातमध्ये जर हे पीठ मळणार असाल तर परातीत घ्या. मी एका बाउलमध्ये घेतलेला आहे आणि चमच्यानं हलक्या हाताने थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर तूप हे मी फक्त वितळवून घेतलेलं आहे, अगदी गरम वगैरे काय केलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे इथं मी 5 चमचे तूप याच्यामध्ये टाकलेलं आहे. आपला पोहे खायचा चमचा असतो त्यानं 5 चमचे तूप टाकलेलं आहे. तर अगदी कोमट करून घेतलेलं आहे, म्हणजे तूप थोडंसं वितळावं म्हणून मी गरम करून घेतलेलं होतं. आता तूप टाकून चमच्यानं थोडंसं पीठ हलवून घेतलेलं आहे. नंतर हातानं अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं तूप सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी इथे मी दुधाचा वापर करते. तर आपण जे चहासाठी वगैरे गरम केलेलं दूध असतं तेच मी दूध घेतलेलं आहे. आता थोडं थोडं दूध टाकून घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आता दुधाचं प्रमाण जे आहे ते म्हणजे पिठाच्यावरती डिपेंड असतं. गव्हाचं पीठ जर थोडं जाडसर असेल तर दूध जास्त लागू शकतं. तर इथं अर्धा ते पाऊण वाटी दूध मी वापरलेलं आहे आणि शक्य होईल तितका घट्टसर असा ह्याचा गोळा मी मळून घेतलेला आहे. अगदी 1-2 मिनिटात तयार होतो मळून हा पिठाचा गोळा आणि पाहू शकता घट्टसर असा मळून घेतलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून अगदी 5 ते 10 मिनिटाला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत आणि पाहू शकता आपलं पीठ थोडंफार व्यवस्थित मुरलेलं आहे. आता आपल्याला ह्याचं काय करायचं आहे, मुठले बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे अशा प्रकारे कोणताही तुम्ही आकार देऊ शकता. पुरी लाटून जरी तुम्ही हे तळला, थोडी जाडसर पुरी लाटून तरीसुद्धा चालेल. मी अशा प्रकारे ह्याचे मुठले बनवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे थोडं थोडं प्रेस करून आपल्याला ह्याचे मुठले बनवून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला तळायचे आहेत. आता हे मुठले बनवत असतानाच गॅसवरती कढईमध्ये तूप किंवा तेल तळण्यासाठी गरम होण्यासाठी सुद्धा ठेवून द्या. तर अशा प्रकारे अगदी जाडसरसुद्धा करू नका, नाहीतर पटकन भाजले जाणार नाहीत तेलामध्ये हे मुठले. त्याच्यामुळे थोडेसे असे पातळ असे करायचे. अशा प्रकारे बोटाने तुम्ही त्याला आकारसुद्धा देऊ शकता. तर ह्याप्रमाणेच मी सर्व पिठाचे मुठले जे आहेत ते करून घेतलेले आहेत.
तर या एवढ्या पिठाचे 7 अशा प्रकारे हे मुटले झालेले आहेत. तर हे मी करतानाच इकडं गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तुम्हाला जर तुपात तळायचे असेल तर तुम्ही तुपातसुद्धा तळू शकता. तुपात तळल्याने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो या मोदकांना, पण मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे. तुम्हाला शक्य नसेल तर याप्रमाणे तुम्ही तेलातसुद्धा हे तळू शकता. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आहे. तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे, पाहू शकताय. आता ह्याच्यामध्ये हे मुटले टाकलेले आहेत आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवूनच आपल्याला हे लालसर रंगावरती आलटून पलटून भाजून घ्यायचे आहेत. आता हे मुटले जे आहेत ते तळताना अजिबात गॅसची फ्लेम हाय ठेवू नका, थोडंसं पेशन्स ठेवा. नाहीतर गॅसची फ्लेम हाय ठेवला तर काय होणार, ह्याला कलर लालसर येईल पण आतमध्ये जो रवा किंवा आपण बेसन वगैरे टाकलेलं आहे ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही. त्याच्यामुळे लो टू मिडियम फ्लेमवरती छान लालसर रंगावरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर एक 8 ते 10 मिनटं झालेले आहेत आणि पाहू शकता यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता ह्याला आपल्याला तेलातून काढून घ्यायचं आहे. तर अशा लालसर रंगावरती लो टू मिडियम फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे, म्हणजे रवा बेसन वगैरे आपलं जे आहे ते छान तेलामध्ये भाजलं जाते त्या मुटल्याच्या आतमधलं. तर अशा प्रकारे हे सर्व आपल्याला ताटात काढून घ्यायचं आहे आणि ह्याला थोडंफार थंड करून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनिटांसाठी मी याला थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर याचे अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन थंड होण्यास मदत होईल. तेलातून या मुटल्यांना काढल्यानंतर लगेचच असे तुकडे करायला जाऊ नका, नाहीतर हाताला नक्कीच भाजेल. अशा प्रकारे थोडंसं थंड करून नंतरच छोटे छोटे तुकडे करा आणि एक 4-5 मिनिटं ह्याला थंड होण्यासाठी ठेवून द्या. आता एक 4-5 मिनटं झाली की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे तुकडे सर्व घ्यायचे आहेत. गरज वाटल्यास तुम्ही 2 बॅचेसमध्ये सुद्धा वाटू शकता. तर इथं मी कमी प्रमाणात केलेलं आहे, त्याच्यामुळे मी एकदाच ह्या मोठ्या मिक्सरच्या भांड्यात ते तुकडे घेऊन ह्याला बारीक असं फिरवून घेणार आहे. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर 1-2 बॅचेसमध्ये तुम्ही थोडे थोडे सुद्धा बारीक करू शकता. तर पल्स मोडवरती आपल्याला हे बारीक असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर हे तुकडे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत आणि पाहू शकता याचं टेक्स्चर छान रवाळ असं आलेलं आहे. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे पुरणाची जाळी किंवा एखादी तुमची रवा चाळायची चाळण असेल तर तीसुद्धा वापरू शकता. तर माझ्याकडे ही पुरणाची जाळी होती, त्याच्यामध्येच हे सर्व मी वाटलेलं मिश्रण काढून घेतलेलं आहे, म्हणजे हा जो चुरमा आहे तो काढून घेतलेला आहे. आणि आपल्याला ह्या जाळीतून ह्याला गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चाळणी असेल तर त्या चाळणीने सुद्धा तुम्ही चाळून घेऊ शकता. तर हे सर्व मिश्रण मी चाळणीत काढून घेतलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सुद्धा ह्याला गाळून घेऊ शकता, पण चमच्यापेक्षा तुम्ही हाताने केला तर अगदी पटपट होईल. मी पण सुरुवातीला असं चमच्यानं केलं, पण अगदी पटपट गाळलं जात नव्हतं, म्हणून मग शेवटी मी ह्याला हाताचा वापर करूनच ह्या चुरम्याला ह्या जाळीतून गाळून घेतलं आणि झटपटसुद्धा झालं. पाहू शकता हाताच्या वापरानं पटकन झालं. त्याच्यानंतर जे थोडंसं जाडसर कण शिल्लक राहतात आपले चाळणीवरती ते तुम्ही परत मिक्सरला फिरवू शकता किंवा तुम्ही असंच आमटीमध्ये वगैरे टाकून खाल्ले तरीसुद्धा छान लागतात. मी मिक्सरमध्ये परत एकदा त्याला फिरवून घेतलं आणि हे सुद्धा जाळीनं छान असं गाळून घेतलं.
आता हे सर्व मी चुरमा जो आहे तो चाळणीनं गाळून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत 5 ते 6 वेलदोडे मी खलबत्त्यामध्ये बारीक अशी पूड करून टाकलेले आहेत. तुम्ही जायफळ किंवा सुंठपूडसुद्धा टाकू शकता. आता इथं मी गूळ घेतलेला आहे. तर इथं आपलं गव्हाचं पीठ, बेसन आणि रवा हे सगळं मिळून 1.5 कप झालेलं, तर त्यासाठी मी 1 कप गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जो मी गूळ घेतलेला आहे तो टाकलेला आहे. आता गॅसची फ्लेम तुम्ही इथं हाय ठेवली तरीसुद्धा चालेल. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि अशा प्रकारे गूळ सतत तुपामध्ये ढवळत राहायचा, म्हणजे पटकन विरघळतो. आता गूळ पूर्ण विरघळला की त्याला साईडनं फेस यायला सुरुवात होते. तर जसजसा गूळ पूर्ण विरघळेल तसं गुळाला फेस यायला सुरुवात होते. आता इथं गूळ आपला पूर्ण विरघळलेला आहे आणि याला फेससुद्धा आलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे, कडक पाक करायचा नाही आहे, फक्त आपल्याला तुपात गूळ विरघळून ह्याला फेस येऊ द्यायचा आहे. आता ह्या कडकडीत गुळाचा पाक आपल्याला ह्या मिश्रणामध्ये, आपल्या चुरम्याच्या मिश्रणामध्ये ओतायचा आहे. थंड वगैरे करायची वाट बघू नका, अगदी गरम ओतायचा आणि चमच्याच्या साहाय्याने ह्याला पटकन ढवळून घ्यायचं. जर तुम्हाला मिश्रण थोडंसं ड्राय वाटलं तर तुम्ही वरून थोडंसं वितळलेलं तूप टाकून ह्याचे मोदक वळवू शकता किंवा लाडू वळवू शकता. तर इथे मी 1 कप गूळ जे 4 चमचे तुपामध्ये वितळून घेतलं ते पूर्ण टाकलेलं आहे आणि हे अगदी योग्य प्रमाण आहे. ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे कापसुद्धा टाकलेले आहेत. इथं पिठामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही मोदक बनवताना त्या साच्यामध्ये वरूनसुद्धा टाकू शकता. आता इथं मी घेतलेला आहे मोदकाचा साचा, जो आजकाल प्रत्येकाच्या घरी असतोच नाही का. तर ह्या साच्यामध्ये थोडेसे काजू बदामचे काप मी टाकलेले आहेत साईडून आणि ह्याच्यामध्ये आपलं जे चुरम्याचं मिश्रण आहे ते आपल्याला अगदी घट्टसर असं भरून घ्यायचं आहे, म्हणजे दाबून दाबून भरून घ्यायचं आहे, तरच मोदकाचा छान असा आकार निघतो बरं का. तर जेवढं शक्य होईल तेवढं ह्याच्यामध्ये हे चुरम्याचं मिश्रण भरायचं आणि प्रेस करायचं तळाच्या साईडून आणि काय ह्याचा जो खिळा असतो तो बाजूचा खोलायचा आणि अशा प्रकारे आपला छान असा मोदक तयार झालेला पाहू शकता. तर या मोदकाचा रंग तर अगदी सुरेख येतोच, पण चवीलासुद्धा हे मोदक खरंच खूप छान लागतात. तुमच्याकडे जर मोदकाचा साचा नसेल तर तुम्ही याचे लाडूसुद्धा वळू शकता, म्हणजे चुरमा लाडूसुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. आणि आता गणपतीचा सीझन आहे म्हणजे तुम्ही अशा प्रकारे ह्या मोदकाच्या साच्यात टाकून हे मोदक बनवू शकता. म्हणजे झाले की नाही आपले तयारी चुरमा मोदक. तर या गणपतीला हे चुरमा मोदक तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांनाच आवडतील. आणि ह्या एवढ्या मिश्रणामध्ये इथं 24 ते 25 माझे मोदक तयार झालेले आहेत. चवीला तर खरंच सुंदर झालेले, आकार तर अगदी सुरेख आलेलाच आहे, रंग पण सुरेख आलेला आहे. चला तर मग पटकन हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कसे झालेले आहेत मोदक. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपींसह एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.